I love you.
I love you too. अरे अरे, का काय झालं तुला?
मी लय खुश आहे आज. अयो, हळूच हळूच, पडशील पडशील. अरे
अरे पण तुला काय झालं? अरे थांब ना. अरे झालं काय?
हळूच हळूच.
हा, काय झालं तुला?
तू खरंच भेटायला आली मला.
बस झालं आता. आता मी निर्णयच घेते. मला नाही राहायचं तुमच्या सोबत, राहायच्या सोबत. तुम्हाला ही प्यारी ना, तुमचं हिच्यावर प्रेम आहे ना, मला नाही राहायचं, मी चालले.
आग
<laughs>
नाही, तिने निर्णय चांगला घेतला, ठोक निर्णय.
वाट बघत असेल बरं का माझी, हिला भेटतच जाऊन.
अय श्वास, अरे बरं झालं देवाच करी गाडी झाली. देखो तमग देखो.
काय येड लागला का काय? मी खातो का काय छाप?
अरे अरे, मी काय म्हणतो ऐक ना थोडं, तू असले महत्वाचं बोलायचं होतं.
काय?
हां, तू इकडनं जाताना इकडं चाल. मला कोणाकोणी येतं ना, 5,000 रुपये पाहून दे अर्जंट.
मी लावली का हटकन तो?
हां.
मी हे बघ, महत्वाच्या कामाला चाललेलो आहे. हा, आणि तू पैसे मागवतो मला?
नाही आहे का? अरे पण ते महत्वाचंच आहे ना.
अरे बाबा, तुम्हाला काम नाही करता येत का?
तू नाही म्हणलं ते तुझ्या पार अंडर पॅन्ट तुम्ही मला इतकी अडचण आली पैसे आता.
हे बघ, एवढं करूच तो रे ना, लोकांकडे कामाला जा, पैसे भेटते ना. असं भिकाऱ्यासारखं आहे ना, लोकाला पैसे उसने मागायचं बंद करा.
अरे कोणी कामाला सांग ना मला.
हा?
दे ना, दे ना, असं दे रे.
काय भिकारी आहे काय तू?
तुझ्या पाय पडू का? दे ना, दे ना रे, दे ना.
हा? तुला दिले पण असते.
हा.
पहिले 1000 रुपये दिले का तो माझे? हा,
ते ते एकत्र ते 6,000 करून देईन.
काय 6000 रे? लाज वाटली पाहिजे ना राव तुम्हाला. हा, हे बघ, मी चाललोय कामाला महत्वाच्या, तू आड व्हायला नव्हतं पाहिजे मला.
अरे मी काय म्हणतो, सकाळी सकाळी तुला नाट लागले, तू आधी मला पैसे दे, तो काम शुभ होईल. जर नाही माझं काम झालं ना.
हे बघ, चांगलंच होणार आहे माझं काम. तुझं बघ तू, तुझं काम होतं का ते बघ.
हं? हं? मी कोणाकोणी पैसे गोळा करीन.
मग घे ना, मग मला कशाला मागितले तू? हा?
मग दे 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 ना.
माझ्याकडे नाही पैसे.
कोणा पाहिजे पाहून दे.
तू बघ ना, मला कशाला सांगतो?
अरे लावून डोकं कोण ते लावून लावून डोकं लावून.
हा, काम करायचे नाही, बॉम्बलत फिरायचं गावात कुत्रे मारीत अन याला पैसे माग, त्याला पैसे माग.
कुत्रा एकच मारले पिसाळ तेच मारली.
तुला तुला
असे परत कुत्रे नाही मारत, चांगले कुत्रे नाही मारत मी.
तुला मारी मर कमी.
का बरं पैसे बरं
जास्त बोल नको. हे बघ, मला टाइम पास करू नको माझा, मला महत्वाचं काम आहे.
बरं चला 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 चला.
आ, तू टाइम नको घालू राव, मला जायचंय तिकडे वाट ते काम आहे मला थोडस.
100 तरी दे मला.
नाही नाही, पैसेच नाही, पैसे नाही माझ्याकडे.
सिनियर सिनियर जा दे रे. अरे भाड्यापुरते रे.
अरे जाय बाबा तिकडे, भिकारी आहे का रे तू?
ए दे ना ए, अरे भाड्यापुरते ना. चालेल, याचं काय एवढं महत्वाचं काम आहे का?
काय?
पर मला गचंडी देऊन गेलाय. मला शिरपतराव म्हणते सुहास, तू ध्यानात ठेव, तू शिरपतरावाच्या पायात पडायची, तुझ्या माग मागच होतो. तू जिथे जाशील ना तुझ्या माग मागच होतो. खरं काय तर महत्वाचं काम आहे तेच मला पाहून दे.
बाई, ह्याने मला कधीच बोलवलंय आणि स्वतःच इथं पत्त्या पण नाही अजून. काय हा?
कधी येतो काय माहिती. आलास का?
धर.
हे काय झेंडूचं फुल?
I love you.
झेंडूच्या फुलाने कोण बोलतं का रे?
त्याला काय होतं, पण फुले ना, फुलं पडलं व थांब.
ते पट पडलं.
धर.
हम्म.
फुल तर आहे ना, ते कोणतं पण असू.
बरोबर आहे.
I love you.
I love you too. अरे अरे, का काय झालं तुला?
मी लय खुश आहे आज. अयो, हळूच हळूच पडशील पडशील. अरे
अरे पण तुला काय झालं? अरे थांब ना. अरे झालं काय?
हळूच हळूच.
हा, काय झालं तुला?
तू खरंच भेटायला आली मला.
मग खोटं आले असेल का?
<laughs> किती दिवस झाले भेटलो नाही आपण, 8 दिवस झाले माहिती का?
आता हे तुला कळायला पाहिजे. मी तर तुला रोजच फोन करते, आपण भेटू, पण तुलाच टाइम नाही भेटत. तूच म्हणतो मला घरी हे काम असतं ते काम असतं. काय करतो घरी काम मलाच कळत नाहीये.
आता आहे ना निवांत आहे मी. मला मला काही काम नाही, आपण काय करू, निवांत इथं बसू आणि गप्पा मारू.
निवांत आहे? हा हा, बरं बस.
बस बस बस.
आता जायची घाई नको करू बर का.
नाही नाही, आता मी जातच नाही इथून, आणि तू पण जायचं नाही हा?
हा, मी नाही जात रे. मी तुझ्यासाठी किती टाइम काढते माहितीये तुला? एक तर घरी किती खोटं बोलते मी तुझ्यासाठी, आणि तुला ना त्याचं काहीच महत्व नाहीये.
असं कसं बोलते तू? अगं मी सुद्धा घरी काय काय सांगून येतोय माहितीये का तुला?
तुला कोण विचारणार आहे रे?
घरच्या आई वडील विचारत नाही का?
पोरांना कोण विचारतं? पोरं असे पण फिरत असतात बाहेर. पोरींना तुला माहिती ना किती बंधनं असतात.
जाऊ दे ना, एवढी का चिडचिड करते तू? हा, आपण इथं प्रेमाच्या गप्पा मारायला आलो ना.
बरं जाऊन दे. हा बरं ऐकणार आहे. किती दिवस असे प्रेमाच्याच गप्पा मारणार, किती दिवस असं चोरून चोरून भेटणार आहे, तूच सांग मला आता.
म्हणजे
हे बघ, मी तुला किती दिवस झालं बोलतीये की आपण लग्न करून टाकूयात. मला असं चोरून चोरून नाही भेटता येत रे. घरी काय सांगावं काय नको सांगावं, रोज मला त्याचा विचार करावा लागतो. तुला कळतं का काय?
अगं एवढी का घाई करते तू लग्नाला? थांब ना थोडं. हे बघ, 5-6 महिने थांब, आपण करू नंतर मग लग्न.
अरे तू हे 5-6 5-6 महिने करत करत आज 2 वर्ष झाले, तुला काही कळतंय का? हा, तुला काय वाटतं रे, हे सगळं सोपं आहे का असं?
अगं पण लग्न करणार आहे ना आपण, करू ना.
अरे कधी करणार आहे? करू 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 तो मी मेले ना तरी आपलं लग्न होणार नाही मला असं वाटतंय.
असं काय बोलते तू? हे बघ, असं काही बोलू नको. आपण भेटत जाऊ सध्याला. हा, आपण फिरायला जात जाऊ इकडं तिकडं. लग्न करता येईल, मी तुला म्हणतोय ना, करणार आहे आपण लग्न.
अरे बाबा, मला फिरणं महत्वाचं नाहीये रे. मला तुझ्यासोबत राहायचंय, मला तुझ्यासोबत पूर्ण आयुष्य जगायचंय.
अगं पण घरच्यांनी पण ऐकलं पाहिजे ना माझ्या. घरचे मला वाटतंय नाही ऐकणार.
अरे का नाही ऐकणार तुझ्या घरचे? तू एकदा बोलून बघ ना. बोलायच्या आधीच कसं काय तू म्हणतोय नाही ऐकणार म्हणून? तू कधी सांगितलंय आपलं काय घरी?
आता घरी तरी कसं सांगावं बाबा.
सांगाल ना मी, सांगतो घरी, घरचे जर हा म्हटले तर करू. हा, तू टेन्शन नको घेऊ ना. हा, हे बघ ऐक, तू नाराज नको, आपण काय करू, शॉपिंगला जाऊ. हा.
शॉपिंगला?
हा, मी तुला नेतो ना. हा.
बरं ठीक आहे.
हा, उद्या काय करू, शॉपिंगला जाऊ, तुला काय घ्यायचं ते घे.
हम्म.
हं?
हा.
जेवण करू, हॉटेलला जाऊ, इकडे तिकडे मस्त एन्जॉय करू. हा.
चालेल. बरं ठीक आहे, मग आता मी तुला माफ केलं बरं का.
हा.
हा, आता उद्या ना आपण मस्त शॉपिंगला जाऊ. मला ना 3-4 ड्रेस घ्यायचे बरं का, मस्त मस्त.
अगं 10 घे.
10?
हा हा हा.
खरंच की काय? खरंच रे बाबा.
आणि हॉटेलला पण जाऊ, मस्त तिकडे जेवण बिवण करू. हा.
जमन ना, जाऊयात. <laughs>
बरं, खुश आहे ना तू माझ्यासोबत?
मी तुझ्यासोबत खुश आहे, फक्त तू लग्न कर म्हणजे मी पूर्ण खुश होऊन जाईल.
केलंय ना ते, करणार आहे ना, करणार आहे ना.
काय? तू काहीतरी वेगळं बोललास आता.
नाही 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 नाही, लग्न करणारच आहे ना आपण.
नाही नाही, तू केलंय असं बोललास.
काय लग्न मी येडी करतो काही?
हा.
अगं तसं नाही, मी ठाम निश्चय केलाय लग्न करण्याचा तुझ्यासोबत, असं मला बोलायचं होतं.
अच्छा, असं का?
लग्न केलं नाही, मी निश्चय केलाय.
मी तरीच म्हटलं मला कसं काही वेगळं ऐकायला आलं असं थोडस.
हम्म. नाही नाही. <laughs>
<laughs> ठीक आहे. हे बघ, आपण दोघं ना एकमेकावर खूप.
हम्म.
झालं का झाडून?
हा, करूच राहिले अण्णा. काय?
हा, गेले का पाहुणे गेले?
पाहुणे?
हा?
कसले पाहुणे? आणि काय हो अण्णा, इकडे कसलं काम काढलं?
कोण पाहुणे आलते ना, म्हणलं मग जावं विचारपूस करायला. पोरगी मला आवडली, म्हणलं आपल्या शांकऱ्याला दिली तर दिली, तुमच्या घरी गेली ती.
अहो, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय.
कसं काय?
आमच्या घरी पाहुणे बिवणे नाही आले.
काय बोलती?
हा, खरंच बोलते.
हं?
हा, नाही आलं कोणच.
अशी पंजाबी ड्रेस घाले पोरगी होती.
हा हो, तुम्ही दुसऱ्या कोणाला तरी पाहिलं असन.
आता काय मला तो नवरा ओळखत नाही का?
हा?
तो नवरा मोटरसायकल बसून आली ती. आणि त्यांच्या पुढे त्यांची गाडी पुढे माझी गाडी मागं, आणि ते काय करायचं, रस्त्यामध्ये गाडी उभी करायची आणि त्यांचं डॅन्स बार चालू होता का रस्त्यामध्ये, जिकडं तिकडं गाडी उभी करायची, नाचायची अशी गरगरा बुंगवायचे, नाचायचे असे हात हात घालायचे.
माझ्या नवऱ्याच्या. हा. डान्स? अहो, काय बोलता तुम्ही, माझ्या नवऱ्याला तर डान्सच येत नाही. आणि कसं करत होते बरं डान्स ते?
या बा, या बा, या या असं फिरवायचं तिला, असं फिरवायचं, असं फिरवायचा.
आज अगो बाई.
आणि पाहिलं कसं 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 पारास पारास एकमेकाच्या असं, तू तो नवरा असा व्हायचा, त्या शिवाची ती बाया शिवाची, तो नवरा असा व्हायचा.
हा.
आणि पारास ना असं ना असं लय भारी डान्स करतो वाटो.
हा.
ऐकून बरेचसे लोक गाडी उभे करून माझे वाटो.
अयो.
हा वय, माझ्या नवऱ्याने कधी माझ्यासोबत डान्स नाही केला आणि ती कोणती बाई आहे सटवी, तिच्यासोबत डान्स करतो काय?
ओय, तुझ्या बायला हा शिकवायचा, परत असं कमर हलून दाखवायचा, असं असं नाही असा.
असं असं. बाई, अवघडच झालं.
हं?
हा, अहो तुम्ही खरं बोलताय ना पण?
खरं बोलतो. तो म्हणा मला जर मी जर परफेक्ट जर झालो ना तर तुला किती पैसे हार घाली पारडा माळ घाली.
इथं त्यांना ना इथं खायला दाणा नाही घरात आणि तिला म्हणते बाई तुला हार घालीन आणि हे करन आणि ते करन.
माझ्या त्याचे 5,000 रुपये उधाळले तुझं असे वर.
पैसे उधळे?
हो.
इथं एक रुपये देत नाही घरात. इथं नुसतं माझं ना काय सांगू तुम्हाला, घरात खायला दाणा नाही आणि म्हणतात थांबा आता बघतेच त्यांना.
सांभाळा सांभाळा, तो सांभाळा बस, नाही तर तुझ्या ठिकाणी कोणी सांभाळा नसता.
तेच तर.
बरं त्याला आहे ना खूप बायांची वेळ लागेल, खूप बायांची वेळ म्हणजे हीच नाही, मी कायम त्याच्या गाडी कोणी ना कोणी बाया पाहतोच.
हा का?
आणि ते जेवायला म्हणा आम्हाला पंचवटीला जायचं.
अहो मग तुम्ही हे सगळं आधी बघितलं होतं.
म्हणजे मी थांबव थांबव म्हणलं, म्हणा महत्वाचं काम आहे, महत्वाचं तिकडे जायचं, रूम पाहायला जायचं, रूम रूम पाहायला जेवायला तिकडंच.
अरे देवा, मग हे एवढ्या दिवसापासून चाललंय आणि तुम्ही आता सांगता वय मला.
मग आता काय, आता म्हणलं तुला माहिती असतं ना, मला वाटलं तू सपोर्ट करते का त्याला.
मी कशाला सपोर्ट करू?
हं?
मला माझा संसार उद्ध्वस्त करायचा काय? हा, ते सगळं जाऊन दे आता, इथं बोलण्यात वेळ घातल्यापेक्षा.
नाही ते आहे. नाही नाही, मी आहे ना आई वदरचं ऐकलं, मी साईडला होतो तर ती तो म्हणा बाई तुला पोर काढल्याशिवाय मी तुला सोडू शकत नाही म्हणून.
काय काढल्याशिवाय?
पोर पोर.
पोर?
हा.
बाई, अहो ते सगळं जाऊन द्या. चला तुम्ही पहिले मला दाखवा ते कुठे आहे आणि काय करू राहिले ते.
तिकडे तिकडे.
तिकडं बाई.
हो.
मग ते असं काय करताय, चला तिकडं.
पण त्याचा डॅन्स चालू असतो ना डॅन्स.
अहो चला, डान्स आपण दाखवू त्यांना.
जमल ना?
हो जमन. हे बघ, आपलं बघ ना दोघांवर किती प्रेम आहे दोघांचं एकमेकांवर, आणि तुला असं वाटतंय ना आपण एकत्र यावं, मला तर खूप इच्छा आहे रे.
अगं मला पण वाटतं, मला झोप येत नाही रात्र रात्रभर माहिती का?
हा ना.
मी रोज तुझं स्वप्न बघतो, रोज रोज लग्नाचे स्वप्न बघतो आपल्या.
मी पण ना रे खूप स्वप्न बघत असते माहितीये का. रात्री ना झोपच लागत नाही, प्रत्येक वेळेस ना मला तुझा चेहरा दिसतो माहितीये का समोर.
<laughs>
दिसणारच, एवढाच गोंडस चेहरा आहे, दिसणारच तुला स्वप्नात.
तू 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 कस काय तू?
कस काय म्हणजे? हा.
अरे ही काय तुझी बहीण आहे का?
ते मग काय माहित कोण आहे काय माहिती तू?
ओ मी मी कोण आहे?
हा?
हा,
अरे ते हे दिसते ते
विसरलं काय मला?
हा हा, ते तुला सांगतो मी नंतर कोण आहे ते. तुझा तुझा.
काय जा?
मी का जाऊ?
ए, कोण ग तू? हा?
आम्ही कपल आहेत, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड.
काय गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड?
हा.
तुम्ही दोघं?
हा.
काय गर्लफ्रेंड आहे काय तुझी?
ते- हा, नाही नाही.
हा. हा नाही नाही काय? हा नाही नाही.
ते ना चुम्मा चुम्मा गाणं बा ना, चुम्मा चुम्मा दे दे.
चुमा चुमा.
हा,
का ना.
हा ना.
नाही का चुम्मा चुम्मा दे दे प्यार काय ते चालू.
चुमा चुमा.
बरं जाय जाय, घरी जाय तू, इकडे काय करते, जा.
अरे पण
इकडे काय करते म्हणजे?
तू
हा.
तू तर मला बोलला होता तुझ्या घरी कोण नाही, मग ही कोण आहे?
काय माहिती, मी तेच म्हणतोय.
इथं माझा संसार उद्ध्वस्त होत असताना मी घरी जाऊ का? हा.
अगं बाई, पण आम्ही तुझा संसार का म्हणून उद्ध्वस्त करू?
हा. तो हा.
माझा संसार? अगं मग काय करते भवानी तू इथं? हा.
तिला कशाला बोलती तू?
माझा संसार. तुम्ही शांत बसा, बोलते ना मी तिच्याशी. हा.
ही तिची बायको आणि तू तिची आयटम.
ही ह्याची बायको?
तू तिची आयटम.
हा.
म्हणजे तू ह्याची बायको आहे?
हो.
ए, काय बोलते ही?
का?
बायको आहे मी त्याची, हक्काची हक्काची.
काही
लग्न करून आणलंय मला या घरी.
काही बोलत ती.
आणि काय ग, कुठं भेटला तुला हा? हा.
हे काय रस्त्यालाच भेटलेलं आहे.
मग तुला
रस्त्याला भेटला आणि लगेच गुलू गुलू करायला लागली होय याच्यासोबत.
नाही नाही, आमचं 2 वर्षापासून एकमेकावर प्रेम आहे.
2 वर्ष?
हे लग्नाचे फोटो पाहिजे त्यांची, या लग्नात फोटो काढून त्यांची.
अय्यो, 2 वर्ष झालं मला फसवतोय हा माणूस.
अरे, ही तुझी बायको आहे?
नशीब फुटलं.
हिच्यासोबत तू लग्न केलंयस? आओ, मला ह्यांनी सांगितलंच नाही की माझं लग्न झालंय की काय.
कोणता पण माणूस लफडे करताना सांगत नाही मला बायको आहे, हे ते. तुला समजलं पाहिजे होतं. तू का नाही आली घरी याच्या?
बर जाय तू.
का नाही हट्ट केला मला भेटायचंच आहे घरी?
जा काय जा, तुला अक्कल आहे? तू काय केलंस माझ्यासोबत? हा, माझं आयुष्य काही खेळ नाही का? मी भावली दिसते तुला कधी पण खेळायला? तुला बायको असताना तू कसं काय माझ्यावर प्रेम केलं? कसं काय माझ्यासोबत 2 वर्ष राहिलं? तुला अक्कल नाही आली का थोडी पण?
अगं ते मला आवडायला लागली तू, झालं प्रेम माझं मग.
आवडायला लागली? हा, बरं आवडायला लागली. हक्काची बायको असताना बरं तुम्हाला दुसरी कोण आवडायला लागली?
अहो, तुम्हाला माहिती का हा मला काय काय म्हणत होता? इतके मोठे मोठे स्वप्न दाखवत होता मला. म्हटलं तुला इकडं नेईन, तुला तिकडं नेईन, उद्या तुला शॉपिंगला नेईन, चार चार ड्रेस घेऊन देईन, चार नाही 10 ड्रेस घेऊन देईन.
बाई मला अगं बाई, शॉपिंगला तुला? अगं यांना विचार, यांची अंडरपॅन्ट फाटलेली नाही काय तुला शॉपिंगला येणार?
काय?
मग काय त्याला ठिगळं लावू लावू घालीत ती पॅन्ट.
छी, एवढं भुलटायस तू.
घेतली मी काल नवी.
<laughs> किती किती भामटेवानी बोलताना पोरीला फसवता. हा.
हाय ना बाई, जिकडे पाहुणे ठिकाणी गेला का, आंघोळ करायला गेला का फाटकी पॅन्ट तिथं ठेवतो, नवी पॅन्ट घालून येतो.
आणि ते बी दुसऱ्याचीच आणते उचलून, स्वतःच स्वतःला कधी घेता येत नाही.
ते सांगायची गरज आहे का?
मग तुम्ही तिला शॉपिंगचे स्वप्न दाखवता, मग तिला कळलं पाहिजे ना या माणसाच्या खिशात काही नाही, याची अंडरपॅन्ट फाटलेली, सगळे कपडे फाटलेले असतात. आणि हा
आणि हे काय नवे दिसना का कपडे?
अयो, हा शर्ट त्या दाजींचा होता ना?
कोण?
त्या शेजारच्या.
नाही नाही, मी घेतलेला आहे.
हा, त्यांचं डापला तरी ते मला म्हणायला आलते, वहिनी माझा शर्ट पाहिला का तुम्ही?
अरे काय रे, किती भुरटायस तू, तुला अक्कल कशी नाहीये? तू मला फसवलं का? तुझं लग्न झालं ना मग तू तिकडच काशी करायची ना, मला का हे केलं? माझ्या आयुष्याला का कलंक लावतोयस तू? हा.
पुरी, तुझ्याकडून पैसे बिशे तर नाही ना मागितले यांनी?
नाही नाही, पैसे तर नाही मागितले.
हम्म.
आणि तिच्यावर पैसे उधळले होते बरं, मी पाहिले होते.
हो.
अहो पण मी त्याला किती वेळा विचारलं तुझ्या घरी सांग, तुझ्या घरी सांग, तू घरी का नव्हतं सांगत मग आपलं? हा,
कसं सांगन मग?
हिला कस काय सांगू आता?
हेच कारण होतं म्हणून 2 वर्ष त्यांनी मला असंच फिरवत बसला.
तू तर जाऊन दे, आज तिथे चार ठिकाणी लपडी.
काय
ऐ, कोण म्हणलं तुला?
अगं बाई, चार ठिकाणी.
कोण म्हणलं चार ठिकाणी लपडे?
हो.
मी पाहतोय ना मी.
जास्त बोल नको बर का. हा, तुला म्हणजे मी पैसे दिले नाही म्हणून तू माझ्या बायकोला सांगायला गेला ना?
अरे बा.
नाही नाही नाही, मला खरी अडचण होती पैशाची, मला नाही दिले, तिच्या उधळले 5,000 आता मला.
हो.
म्हणजे माझ्यासोबत राहून तुझ्या अजून 4 लपडे आहेत आणि तुझं ऑलरेडी लग्न झाले, तुला कशी लाज नाही वाटत?
चार लपडे नाही येत, तूच खरं प्रेम आहे माझं.
अगं खरं प्रेम?
पाचवं लपड.
अरे इथं बायको असताना काय तुझं चाललंय बाबा?
तू नाही आवडत मला.
आवडत नाही मग लग्न कशाला केलं? धक मारायला केलं का लग्न? हा.
अय चार लपडे, आता हे पाचवं, तू साई बायको तिची.
सावी?
सावी,
तू नाही पण तू आधी लपडे करे तिला, लई लय लपडे पाहत रे तू.
अहो पहिली बायको आहे मी.
याचं काही ऐकू नका, तसं काही नाहीये, हे काही सांगू राहिलाय.
बस झालं आता. आता मी निर्णयच घेते. मला नाही राहायचं तुमच्या सोबत, राहायच्या सोबत. तुम्हाला ही प्यार आहे ना, तुमचं हिच्यावर प्रेम आहे ना, मला नाही राहायचं, मी चालले.
अग
<laughs>
नाही, तिने निर्णय चांगला घेतला, ठोक निर्णय घेतला.
अग जाऊ दे, बरं झालं गेली. आता आपण आहे ना लग्न करू, आपल्याला कोणाचं टेन्शनच नाही आता.
तुला थोडी तरी लाज आहे का रे? हा, बायकोला गेली तर जाऊन दे म्हणतोय आणि आता लग्न करू म्हणजे तू किती नालायक आहेस. म्हणजे तू जर माझ्यासाठी तुझ्या बायकोला सोडू शकतो तर अजून दुसरी आली तर तिच्यासाठी मला पण तू सोडू शकतोस.
नाही नाही
नाही? अरे तू आहे ना भरोशाच्या लायकीच नाहीये मुळात, समजलं ना? तुझ्यासोबत ना कोणीच राहू शकत नाही आणि कधी राहावं पण नाही. चांगल्या पोरीचं आयुष्य ना तू खराब करायला बसलास, राहत एकटा.
असं कसं काय झालं काय माहिती.
तसं तसंच होत.
दोन तुझ्यामुळे झालंय बरं का हे सगळं.
तुझ्यामुळे झाले.
2 वर्ष कोणला अजिबात पत्ता लागला नाही.
हम्म.
हा, तो सगळा घोळ घातला नाही हो.
अरे मी तुला किती नाव नाही केले, मला आहे ना तो हप्ता भरायचा होता म्हणलं.
तो म्हणला असताना मला, मी घरी सांगन बायकोला तुझं लपड, मी पैसे दिले असते ना तुला, 1000 नाही 2000 दिले असते.
हम्म. अरे 5,000 मागत होतो ना तो, त्याच्या 50 लपडे केले, मी घरी कळवली नसती.
पण तू म्हणायचं ना मला.
अरे पण तू ऐकाय तयार नाही, मला का चढ पळालं ना.
आता काय करावं यार, वाटोळं झालं सगळं माझं. बायको गेली सोडून आणि गर्लफ्रेंड गेली सोडून, काय करावं.
हा, आता बघ टाळ्या बाजी बाजारामध्ये.
तू नीट राह बर का.
तुला हाता घालून काढीन, लय तू डोक्यात गेलाय माझ्या. तुला काय गरज होती सांगायची?
अरे मला हप्ता भरायचा होता, मी किती तुला येणवण्या करत होतो. एखाद्या देवाचे ना देव पावला असता मला तेवढा.
पण लाज वाटली पाहिजे ना तुला, तो संसाराचा वाटोळ केलाय माझ्या.
तुला तुला कुठं लाज आहे बायको टाकून दुसऱ्या बाई बरोबर मजा आजा करतो.
पण तू सांगितलं नसतं, झालं नसतं ने.
मग तो पैसे दिले असते, मी काय सांगितलं असतं?
तू म्हणायचं ना मला आधी.
माझं मग तू ऐकायच्या होती तिथे नव्हता ना.
नाही जाय बाबा, नको डोकं खाऊ.
आता काय करतो?
आता काय संपलं सगळं.
एक काम कर आता, तू मा आणि कर बिझनेस चालू.
काय?
उकाडे भरायचं ट्रॅक्टर.
उकंडे?
हा.
चोयला उकंडे भरायचे माझी. तू निघतो का?
ए, अरे ऐक ना, अरे 300 रुपये ट्रॅक्टर भरायचा.
तू निघ, डोक्यातच दगड घालीन तो.
अरे का बायको
हा तोय सारखा भेकर आहे मी? होय रे, उकंडे भरायला लावी तुम्हाला आणि दुसरी बायको करीन बी. बोगस खेळ झाला सगळा.